स्वर्गवासी वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांना, रवींद्र चव्हाण आणि चव्हाण परिवार यांना सांत सांत्वनपर भेटीसाठी आज काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी आणि भारताच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधीजी, अध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी व इतर काँग्रेस नेते आज नायगाव येथे चव्हाण कुटुंबियांच्या घरी त्यांच्या वाड्यावर आज मी लोकसभेमधील आपला एक सहकारी अचानकपणे निघून जावा हे काँग्रेस पक्षाचं न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे. वसंतराव चव्हाणांची कारकीर्द आणि आयुष्यभर ज्यांनी काँग्रेसचा विचार स्वीकारला, जोपासला आणि आता आदरणीय राहुल गांधीजी यांच्या खांद्याला खांदा लावून लोकसभेमध्ये ते कार्यरत झाले होते, पण दुर्दैवानं ते आपल्यातून निघून गेले आणि म्हणून आज ते खास करून चव्हाण कुटुंबियांना भेट देण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी ते या ठिकाणी आले आणि चव्हाण कुटुंबियांची अतिशय सविस्तर भेट आणि चर्चा राहुल गांधीजी यांची झालेली आहे. आणि काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मी आणि माझे सगळे सहकारी म्हणजे हा क्षण जो आहे की एका कार्यकर्त्याच्या घरी आपला नेता जेव्हा अशा दुःखद प्रसंगी आवर्जून येतो तर हा सुद्धा क्षण हा अतिशय भावनिक असतो. त्यामुळं आम्ही सगळेच या क्षणी भावनिक आहोत आणि अजूनही वसंतराव चव्हाण हे आमच्यातून निघून गेलेत असा विश्वास बसत नाही.
एकूणच काय राजकीय चर्चा राहुल गांधींनी केली?
नाही, आज काही आज काही राजकीय चर्चेची वेळ नाही, प्रसंग नाही. आज हा दुःखद प्रसंग आहे आणि दुःखामध्ये आपण आपल्या सहकार्याच्या बरोबर असलं पाहिजे, त्याच्या कुटुंबियांच्या बरोबर असलं पाहिजे, या भावनेनं भावनेतनं ते इथं आले.
एखाद्या पक्षाचे असे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राहुल गांधींसारखे व्यक्ती दोन कार्यकर्त्यांच्या.
कारण जेव्हा कार्यकर्ता हा कौटुंबिक आघात जेव्हा त्या कार्यकर्त्याच्या वर होतो तेव्हा आपला नेता आणि आपल्या पक्षाचा अध्यक्ष आणि आपल्या पक्षाचा नेता जेव्हा या दुःखद प्रसंगी कार्यकर्त्याच्या घरी अगदी नायगाव येथे अतिशय मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाची जी जी परंपरा आहे की सामान्य पक्षातल्या कार्यकर्त्याला आधार देणं, आणि वसंतराव चव्हाण तर हे असामान्य नेते होते. नांदेडमध्ये अलीकडे विजय मिळवून त्यांनी इतिहास रचला, त्यामुळं देशात त्यांचं कौतुक होत होतं आणि म्हणून आज ते इथं आलेत. नक्कीच रवींद्र चव्हाण, चव्हाण कुटुंबीय, मला असं वाटतं की अगदी त्यांच्या हृदयामध्ये खोलवर कोरणारी ही म्हणजे प्रसंग आहे, भेट आहे.
कांग्रेस के वरिष्ठ नेता माननीय राहुल जी गांधी, कांग्रेस पार्टी के अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे साहब, महाराष्ट्र के प्रभारी चन्नीथिला साहब, महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस के अध्यक्ष नाना भाऊ पटोले साहब, अमित जी देशमुख साहब, ये सभी जन यहाँ माननीय माजी सांसद वसंतराव जी चव्हाण साहब का जो दुखद निधन हुआ है छब्बीस अगस्त को, वो सांत्वना पर भेंट देने के लिए आज नायगांव स्थित यहाँ घर पर सभी आए थे. वो परिवार को भी सभी के साथ चर्चा करके उनका जीवन प्रवास कैसा था, उन्होंने किस हालत में लोकसभा लड़ी, वो सब जानकारी लेके वो परिवार के पीछे हम सभी लोग हैं ऐसा बोलकर यहाँ गए, चले गए.
कुछ राजनीतिक चर्चा कुछ हुई है?
नहीं, यहाँ यहाँ तो वहाँ सांत्वना पर भेंट के लिए आए थे, इसलिए वो राजनीतिक चर्चा उन्होंने कुछ की नहीं, लेकिन उन्होंने इतना ज़रूर कहा है कि हम परिवार के पीछे, आप परिवार, आपके चौहान परिवार के पीछे हम सभी लोग हैं.